मागील दोन महिन्यापासून राज्याच्या राजकारणात नवा संघर्ष बघायला मिळतोय, तो म्हणजे मुंडे बहीण भाऊ विरुद्ध आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश अण्णा धस. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर या संघर्षाला आणखीनच धार आली. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर आका आका हा शब्द प्रयोग करत धस यांनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंना टार्गेट केलं, तर पंकजा मुंडेंनाही सुनावताना त्यांनी मागे पुढे पाहिलं नाहीये. यापूर्वीच विधानसभेला पंकजा मुंडेंनी माझं काम केलं नाही असा आरोप धस यांनी केला होता. आता धस विरुद्ध मुंडे यांच्यातील वाद दिवसेंदिवस वाढतच चाललाय. त्याचाच परिणाम म्हणजे पंकजा मुंडेंनी सुरेश धस यांच्या Ashti vidhan sabha मतदारसंघावर अप्रत्यक्ष दावा केलाय. बीड जिल्ह्यात आता आष्टीवर मला जरा जास्तच प्रेम करावं लागेल, कारण परळी मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला गेलाय असं विधान करून पंकजा मुंडेंनी सुरेश धस यांना घाम फोडलाय. त्यामुळं पंकजा मुंडे दोन हजार एकोणतीस ची विधानसभा आष्टीमधून लढणार का, सुरेश धस यांच्या गड्याला सुरुंग लावणार का, या चर्चांना आता चांगला जोर आलाय. पंकजा मुंडे धस यांना दे धक्का देऊ शकतात याची कारणं काय आहेत सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्या. तर बीडच्या आष्टीमधील एका कार्यक्रमात बोलताना पंकजा मुंडेंनी म्हटलं की बीडमधील आष्टीवर मला जरा जास्तच प्रेम करावं लागेल, तो परळी मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला गेला आहे. Ashti हा भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ आहे. मंत्री म्हणून आष्टीवर जरा काकणभर जास्तच प्रेम करावं लागेल. मला आष्टीत सारखं यावं लागेल. मी आष्टीमध्ये आता अधिक लक्ष देणार, प्रत्येक कामात लक्ष देणार. पंकजा मुंडेंच्या या विधानानंतर शांत बसतील ते सुरेश धस कसले? त्यांनी आपल्या खास शैलीत पंकजा मुंडेंवर पलटवार केला. Ashti भाजपचाच मतदारसंघ आहे, इथं तुम्ही जरा जास्त लक्ष दिलं तरी आमची काही हरकत नाहीये, पण परळी हा तुमचा मूळ मतदारसंघ आहे, तिकडं जरा जास्त लक्ष द्या, कारण तिकडं सगळंच हायजॅक करण्यात आलंय. निवडणुकीत पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की फक्त केज हा माझा मतदारसंघ आहे, मग आता Ashti भाजपचा कसा मतदारसंघ झाला? त्यामुळे पंकजाताईंनी आपल्या बोलण्यावर ठाम राहावं अशा शब्दात धस यांनी पंकजा मुंडेंना प्रत्युत्तर दिले. आता येऊयात मूळ मुद्द्याकडं, आणि तो म्हणजे पंकजा मुंडेंच्या मनात काही वेगळं चाललंय का? येणारी दोन हजार एकोणतीस ची विधानसभा त्या आष्टीतून लढवू शकतात का? त्यामागचं कारणे काय आहेत? तर पंकजा मुंडे Ashti vidhan sabha मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात त्याचं पहिलं कारण म्हणजे सुरेश धस यांना आव्हान देणं. मुंडे आणि धस यांच्यातील संघर्ष तसा जुनाच. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत थेट गोपीनाथ मुंडेंशी पंगा घेतला होता. तेव्हापासून धस आणि मुंडे कुटुंबात सर्व काही not okay आहे.
सध्या दोन्ही नेते भाजपच्या एका छताखाली आहेत, तरी अंतर्गत धुसफूस त्यांच्यात काही लपून राहिलेलं नाहीये. त्यातच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुद्दा आक्रमकपणे उचलून सुरेश धस यांनी मुंडे कुटुंबाला बीडच्या राजकारणात बदनाम करण्याचा प्रयत्न केला अशा चर्चा सुरू असतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सुरेश धस यांनी स्वतःची इमेज अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा नेता अशी करून घेतली, तर दुसरीकडे मुंडे बहीण भावावर सडकून टीका करणार यांची इमेज कशी डॅमेज करता येईल याकडे सुद्धा बघितलं. सध्या बीडच्या राजकारणात सुरेश धस यांचं प्रस्थ वाढत चाललंय. हे जर असंच सुरू राहिलं तर मुंडेंच्या राजकारणाला सेटबॅक बसेल. अशा वेळी धस यांना मतदारसंघातच रोखण्यासाठी, त्यांच्यासमोर आव्हान उभं करण्यासाठी पंकजा मुंडे या आष्टीमधून आगामी विधानसभा लढवू शकतात असे देखील अंदाज बांधले जातात. पंकजा मुंडेंचं स्टेटमेंट हेच सांगतंय की त्यांना सुरेश धस यांच्या मतदारसंघावर फोकस ठेवायचा आहे. पंकजा मुंडे आष्टी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात याचं दुसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे मतदारसंघातील बहुसंख्य वंजारी वोट बँक. तसं पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आष्टीत Ashti, पाटोदा, शिरूर असे तीन तालुके आहेत. Ashti मतदारसंघात आधीपासूनच ओबीसी समाजाची मोठी मत आहेत. या वंजारी समाजातून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यासारखे मातब्बर नेते येतात. या वंजारी समाजाची जवळपास एक लाखांहून अधिकची मतं Ashti विधानसभा मतदारसंघात आहेत. लोकसभेला संपूर्ण महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर चालूनही आणि पंकजा मुंडेंचा बीडमध्ये धक्कादायक पराभव होऊन सुद्धा Ashti विधानसभा मतदारसंघात पंकजा मुंडेंना मोठं लीड मिळालं होतं. वंजारी समाज पंकजाताईंच्या मागे ताकदीने उभा राहण्याचा हा परिणाम होता. त्यामुळं वंजारी समाजाच्या भरवशावर पंकजा मुंडे या आष्टीतून निवडणूक लढवू शकतात. खरं तर नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत आष्टीच्या जनतेनं सुरेश धस यांना तब्बल सत्याहत्तर हजार नऊशे पंच्याहत्तर मतांनी विजय केलं. धस यांच्या विजयात वंजारी फॅक्टर फार महत्वाचा ठरला होता. पंकजा मुंडे यांच्या सभेमुळेच आणि गोपीनाथ मुंडेंना मानणाऱ्या वंजारी समाजाच्या मतांच्या जोरावरच सुरेश धस यंदा विजय झाल्याचं बोललं जातं. पण निकालानंतर पंकजा मुंडेंनी मला निवडणुकीत मदत केलीच नाही असा आरोप करणं, धनंजय मुंडेंवर सडकून टीका करणं आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मुंडे बहीण भावाला टार्गेट करणं यामुळं वंजारी समाज सुरेश धस यांच्यावर पुरता नाराज झालाय. ज्या मुंडेंकडे बघून आम्ही सुरेश धस यांना मदत केली तेच धस आता मुंडेंवर उलटल्याचा राग आष्टीतील वंजारी समाजाच्या डोक्यात पुरता बसल्याच्या चर्चा आहेत. आता त्याचा फटका आगामी निवडणुकीत सुरेश धस यांना बसू शकतो. तर वंजारी समाजाच्या जोरावर पंकजा मुंडे परळीनंतर आष्टीमध्ये आपलं नेटवर्क वाढवू शकतात. मुंडे कुटुंबाचं आजवरचं राजकारण वाढलं, चाललं आणि टिकलं ते फक्त वंजारी समाजाच्या मतांवर आणि पाठिंब्यावरच. त्यामुळं आता याच वंजारी समाजाच्या मदतीनं धस यांचा राजकीय काटा काढण्याचा डाव पंकजा मुंडे घेऊ शकतात. बाकी तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे खरंच आष्टीमधून आगामी विधानसभा लढवतील का?
आष्टीमधून निवडणूक लढवणं पंकजा मुंडेंसाठी खरंच सोपं असेल का? सुरेश धस यांच्या गडाला सुरुंग लावण्यात पंकजा मुंडेंना यश येईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.